हम पिछड़ों, दलितों और आदिवासियों का राज चाहते हैं।
We will think of scrapping reservations when India is a fair place.
Rahul गांधींची तर्कहीन बडबड आणि देश तोडणारी वक्तव्य इथली जनता सहन करतीये, पण विदेशात जाऊनही भारताविरोधात वारंवार गरळ ओकणाऱ्या, भारतासाठी अत्यंत घातक ठरणाऱ्या लोकांची आवर्जून भेट घेणं यावरून त्यांचे विखारी मनसुबे स्पष्ट होतात. राहुल गांधी यांनी नुकतीच अमेरिकेची खासदार इल्हान ओमर हिची भेट घेतली. ही तीच इल्हान ओमर आहे जी भारत आणि हिंदूंविरोधात सोशल मीडियातून विष ओकत असते. पाकव्याप्त काश्मीरवरून पाकिस्तानही भारताविरोधात जेवढा आक्रमक नसेल तितकी ही बया असते. ही बया भारतात घडलेल्या प्रत्येक घटनेला अमेरिकेत अशा पद्धतीनं सांगते की त्यातून भारताची प्रतिमा मलिन होईल. इम्रान खान पाकिस्तानचे पंतप्रधान असताना त्यांनी जगातल्या काही नेत्यांना पाकव्याप्त काश्मीरमध्ये आमंत्रण देऊन काश्मीरविषयी खोटा प्रपोगंडा चालवला होता. त्याचं नेतृत्व याच विखारी बाईकडे होतं. भारताचा कट्टर शत्रू असलेल्या या नेत्याची भेट घेऊन राहुल गांधींनी नेमकं काय साध्य केलं? तोंडानं भारत जोडो म्हणायचं अन राजकीय डावपेच आखायचे ते भारत तोडणाऱ्या विखारी शक्तींसोबत. भारतात राहायचं, भारतात खायचं आणि देशविघातकांशी सलगी करायची. राहुल गांधी आणि काँग्रेसचे मनसुबे आहेत देशाचे तुकडे करण्याचे, आणि हे मनसुबे उधळून देण्याची जबाबदारी आपली आहे.